इंद्रायणी नदी पात्रातील छत्तीस बंगले पाडल्यानंतर अनेक जे नातेवाईक आहे ते या ठिकाणी येत आहेत, आपल्या मुलाला मुलीला धीर देण्याचा प्रयत्न करत आहेत. अ, खरं तर आत्ता आपल्यासोबत ज्या माऊली आहेत त्या लातूरच्या आहेत आणि त्यांच्या मुलीचं या ठिकाणी घर उभारलं होतं आणि त्या घरासाठी त्यांनी स्वतःची दोन एकर जमीन विकून त्यांनी पैसे दिले होते जावयाला. आपल्यासोबत अ, काय नेमकं कसं सगळं घडलं, कशी फसवणूक झाली?
कशी फसवणूक झाली काय सांगावं सर. त्यांनी विकत न पडत नाही करत नाही असं त्यांनी सगळं म्हणले. आम्ही त्यांच्यावर भरवसा ठेवलो. आमच्याकडं नळ ती नळपट्टी घरपट्टी सगळं पुन्हा लाईट बिल टॅक्स वगैरे आम्ही सगळं भरलो.
टॅक्स वगैरे पण.
परत आज आमच्याकडून त्यांनी हप्ता घेतला. सगळ्यांनी मिळून जोड करून आम्ही घर बांधून त्यांना दिलं. आणि हो काही असं झालं सर. आता काय मला बोलायची जास्त इच्छा नाही, काय नाही बघा सर. अवघड झाले, तिची वाईट स- परिस्थिती झाली. मला बघा.
ही ही बातमी ज्यावेळेस मम्मीला कळाली ना, त्यावेळेस मम्मी पप्पा शेतात होते.
हां हां त्यावेळेस मी गावाकडून आली. मी हां
हम्म.
त्यावेळेस मम्मीनं फाशी घेण्याचा प्रयत्न केला.
मी फाशी घ्यायला गेले होते प्रत्यक्षात, तर मला दुसऱ्या माणसाने घरापर्यंत आणून सोड.
त्यांना मम्मीला आता दवाखान्यातून आणले मी घर धावण्याचं.
हा, दवाखान्यातून मी प्रत्यक्ष इथं आली. मी स्वतः फाशी घेतली ती भैया. हा,
मग काय आता जावई कुठे आहेत?
जावाई का तर का- कामावर काम केल्याशिवाय पर्याय नाही.
काय ते काम केल्याशिवाय आम्हाला हेच नाही साहेब.
हा हा
किती आले ते दोन एकरचे पैसे?
आमच्या इकडं आता ग गावाकडं एकरला एक चौदा लाख रुपये भाव चालू आहे.
अठ्ठावीस लाख रुपये आले होते आम्हाला.
अठ्ठावीस लाख रुपये आले होते, तर आम्ही आमच्या दाजीला बारा लाख रुपये दिले होते.
हा हा
बाकीचे दिदीचं लग्न वगैरे त्याच्यासाठी बाकीचे पैसे ठेवले होते.
हा.
तर काय काल एक बैठक झाली होती, मनोज जरे जो बिल्डर आहे त्याच्यासोबत, काय आश्वासन दिले त्याने?
मग त्यांचं बोलणं झालंय वाटतं, काहीतरी त्यांनी असं देतो म्हणतेत,
पण आम्हाला काही खरं वाटत नाही त्यांनी देतील म्हणून.
पण आता आता पाडत नाही असंच आश्वासन दिले होते.
आतापर्यंत पाडत नाही पाडत नाही म्हणून त्यांनी पाडले, पण आम्हाला हातात आमच्या पडेपर्यंत काही खरं नाही बघा. आम्हाला त्यांनी एक रुपया देत नाहीत. फक्त ही जी म्हणणं आहे त्यांचं आम्हाला सांत्वन करण्यासाठी आहे, दुसरं काय नाही. त्यांनी आमच्या हातात शेवटी दगड आणि मातीच देणार, ह्याच्याशिवाय त्यांनी आम्हाला काहीच देणार नाही. तर हं. आम्ही आमचा आता वाचून काहीच उपयोग नाही. माझी मुलगी आणि मी, आमचा काही उपयोग नाही.
मग आता मग कुठं राहताय तुम्ही?
हां, आम्ही आता सध्या रोडवर आहे.
आता भाड्यानं घर घेतलंय, त्याला डिपॉझिट द्यायला देखील पैसे राहिले नाहीत आमच्या.
हां, तर आम्हाला आता हां चाळीस हजार रुपये डिपॉझिट भरल्याशिवाय तुम्ही आतमध्ये येऊ देत नाहीत त्यांनी आम्हाला.
नाही, पसारा खाली करू देत नाही.
हां हां
फक्त आम्ही वीस हजार रुपये डिपॉझिट दिले.
हं.
किती अं, बैठी घर होतं की मजला वगैरे टाकला होता?
दोन मजली घर होतं.
दोन मजली घर होतं, दोन गुंठ्याचं.
हां, दोन गुंठ्यामध्ये आम्ही दोन मजली घर बांधलं होतं.
बरं.
हां,
कधी बांधलं होतं?
आता हे चौथं वर्ष आहे.
चौथं वर्ष आहे.
हां
दोन हजार एकवीसला बांधलं होतं, एकवीस बावीस.
हां, एकवीसला, हां एकवीस बावीसला घर नाही, एकवीसलाच चालू केलं होतं. एक वर्ष बांधकाम करायला लागलं होतं आम्हाला.
नवीन घरात फक्त आम्ही, माझी दिदी, मामा, समजा परिवार, आम्ही दोनच वर्ष, दोन अडीच वर्षच राहिले.
हां हां हां
पण ते दोन अडीच वर्ष कंटिन्यू समजे केस लढणं हे असलेच कुटाणे होते माझे.
तिकडून गाडी आली, इकडून गाडी आली, चला चला बैठकी, पोलीस गाडी ही आली ती आली भेव.
पोलीस गाडी आली की बेव.
आम्हाला दोन वर्षामध्ये त्या लोकांनी खाऊ पण दिले नाही. तर इकडून गाडी आली, तिकडून गाडी आली, इकडून पाऊस आला, तिकडून पाऊस आला.
म्हणजे म्हणजे पैशासाठी इथं अधिकारी वगैरे यायचे.
हा हा यायचे आणि आमच्याकडून सगळे पैसे आमच्याकडून भरून घेतले, नळाचे घेतले, लाईट बिल घेतले, परत आमचे टॅक्स घेतले आणि आज प्रत्यक्ष आज आमच्याकडून त्यांनी हप्ता सुद्धा भरून घेतले. म्हणजे ह्यांना काहीच आमची किव किंवा बिलकुल झाले. हा आता भरपूर कर्ज आहे आमच्या, अजून दोन तीन वर्ष आमची बाकी फेडायची राहिले.
किती कर्ज आहे आता?
हा आता आम्ही कुठून भरायचं कर्ज? आम्हाला अजून भीती दाखवल्या तुम्ही.
अडुसष्ट लाखाचं लोन होतं.
हा अडुसष्ट लाखाचं आमचं लोन होतं. आज आमचा ते म- हप्ता बरोबर काय तर छत्तीस अडतीस हजाराचा हप्ता होता. आज आम्ही भरला. तुम्हाला वाटलं तर माझ्या जावयाच्या मोबाईलमध्ये आहे. हा त्यांनी रात्रीच कॉल केला होता आम्हाला.
काय आता मुलगी काय?
आता मुलगी काय हो का असंच फिरलेले माझ्यासोबत रडत हिंडलेले.
असं त्यांचे रडत.
अजून जेवण नाही काय नाही. चार दिवस झालं, सतरा तारखेपासून आमच्या पोटामध्ये अन्नाचा कण सुद्धा नाही. हा आम्हाला आता मरण्याच्या पुढं काहीच पर्याय उरला नाही. फक्त आम्ही घर आणि जावाई बघूनच देतो, दुसरं काहीच नाही. गावाकडे शेत नाही, घर नाही. सा- तिचे सासू सासरे प्रत्यक्ष वेडे आहेत, त्यांना काहीच कळत नाही. एक बोल म्हणले की त्यांनी दुसरं बोलते.
आता ते जो दोन एकर जमीन होती ती पण विकली तुम्ही आता.
हं. ती पण आम्ही विकून आता इथंच हे केलं. आमच्याकडे आता सध्या एक रुपया सुद्धा नाही. हा
किती मुली आहेत?
हा, हं, हं.
किती किती मुली आहेत?
दोनच मुली आहेत आम्हाला. दोन्ही पण माझ्या मुली इथंच राहतात. ती पण जावा इथंच राहते, तर काम करून खाते. तर ती बी मुलगी माझी ब- कंपनीत काम करते. ही मुलगी काम सुद्धा करत नव्हती. हं.
ठीक आहे. खरं तर या भावना आहेत स्वतःच्या मुलीसाठी दोन एकर जमीन विकून त्यांनी त्यांच्या जावयाला पैसे दिले होते, कारण आपली मुलगी जी आहे ती चांगल्या ठिकाणी राहावी. दोन मजली घर बांधलं होतं, एक मजली, परंतु महानगरपालिकेकडून निळ्या पूर रेषेतील हे बंगले पाडले आणि त्यांच्यावरती अख्खा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अडुसष्ट लाखाचं कर्ज त्यांच्यावर आहे. आम्ही रस्त्यावर आलो अशा त्यांच्या भावना आहेत. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड.